अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. चंद्रभागेच्या तीरावर वारकऱ्यांची मांदियाळी पाहायला मिळते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते महापूजा संपन्न झाली आहे. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सपत्नीक शासकीय महापूजा संपन्न झाली आहे. आज आषाढी एकादशी निमित्त आज सर्वत्रच पंढरपूरमध्ये वारकरी पोहोचले आहेत. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते महापूजा ही संपन्न झाली आहे. मोठ्या संख्येने वारकरी या ठिकाणी सहभागी झाले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सपत्नीक विठुरायाची पूजा केली आहे. शासकीय महापूजा संपन्न झाली आहे. पंढरपूरमध्ये आज मोठ्या संख्येने वारकऱ्यांचा उत्साह आनंद पाहायला मिळतोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सपत्नीक त्यांनी विठुरायाची महापूजा केलेली आहे. शासकीय महापूजा झाली आहे.